नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे चटपटीत अशी सुरळीची वडी. घरी जर अचानक पाहुणे आले आणि जेवणाच्या ताटामध्ये जर त्यांना तुम्ही सुरळीची वडी बनवली तर ते पाहुणे जेवण सुद्धा तृप्त होतील, त्याचबरोबर तुमचं कौतुक केल्याशिवाय सुद्धा राहणार नाहीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरळीची वडी बनवण्यासाठी 1 वाटी बेसन, अर्धी वाटी दही, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर सुकं किसलेलं खोबरं, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी, 3 ते 4 हिरव्या मिरच्या ठेचून घेतलेल्या आहेत, पाव चमचा हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. एका बाउलमध्ये अगोदर 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं. 1 वाटी बेसन असेल तर त्यामध्ये अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. हे योग्य प्रमाण आहे. या जर प्रमाणात तुम्ही सुरळीची वडी बनवली तर अजिबात चुकणार नाही. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, ठेचलेली मिरची, मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं. अगोदर पाणी न घालता अगोदर हे साहित्य फक्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बेसन पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. एकसारखं बॅटर तयार करावं लागतं यासाठी. जर तुम्ही ताक घेणार असाल तर 1 वाटी बेसन पीठ असेल तर त्यासाठी 2.5 वाटी ताक घ्यायचं आणि जर दही घेणार असाल तर 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी दही घ्यायचं आणि नंतर 2 वाट्या त्यामध्ये पाणी ॲड करायचं. हे अगदी योग्य प्रमाण आहे. या पद्धतीने जर तुम्ही सुरळीची वडी बनवली तर अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही परफेक्ट सुरळीची वडी बनवू शकता. अशा पद्धतीने हे आता बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. आतापर्यंत मी 1 वाटी पाणी वापरलेलं आहे या ठिकाणी. हे मिक्स करत करत अजून 1 वाटी पाणी लागणार आहे. या ठिकाणी टोटल मी अर्धी वाटी दही आणि 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे. हे आता छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. एकसारखं छान बॅटर तयार झालेलं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाहीत. तर यामध्ये मिरचीचे तुकडे किंवा आल्याचे किंवा लसणाचे जर तुकडे राहिले असतील तर काय करायचं, एक बाउल घ्यायचा, त्यावरती गाळणी ठेवायची किंवा तुमच्याकडे जर हे पुरण यंत्र असेल तर ते ठेवायचं आणि त्यामध्ये हे तयार झालेलं बॅटर आहे ते गाळून घ्यायचं. म्हणजे मिरच्यांचे तुकडे असतील, बिया किंवा लसणाचे तुकडे, आल्याचे जर केसर वगैरे राहिला असतील तर ते या जाळीवरती वरती राहतं आणि एकसारखं एकदम प्लेन असं बॅटर आपल्याला मिळून जातं.
अशा प्रकारे हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. जर आता तुम्हाला वाटेल यामध्ये मिरचीचा तिखटपणा वगैरे कसा उतरणार, तर आपल्याला जेवढा आवश्यक आहे तेवढा अर्क आहे तो उतरलेला आहे. आणि जर तुम्हाला तसं वाटत असेल तर हे हाताने थोडंसं असं पिळून घ्यायचं, म्हणजे त्यातला तिखटपणा पूर्णपणे आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात त्या पिठामध्ये उतरलेला आहे. अशा प्रकारे एकसारखं एकदम प्लेन असं बॅटर तयार झालेलं आहे. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम पातळ नाही किंवा एकदम असं घट्टही नाही. आता गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आणि त्यामध्ये हे तयार केलेलं बॅटर आहे ते ओतायचं. हे बॅटर पूर्ण ओतून झाल्यानंतरच गॅस सुरू करायचा आहे, अगोदर गॅस सुरू करायचा नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बॅटर ओतल्यानंतर सतत हलवत राहायचं, अजिबात त्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. नाहीतर काय होतं, हे बॅटर जेव्हा आपण शिजायला ठेवतो त्यावेळेला काय होतं तर खाली बेसन असल्यामुळे खाली चिकटतं आणि त्याच्यानंतर गाठी किंवा गुठळ्या तयार होतात. त्यामुळे सतत हलवत राहायचं आता, म्हणजे एकसारखं बॅटर तयार होतं. कारण सुरळीची वडी करण्यासाठी एकसारखं बॅटर तयार होणं गरजेचं आहे, म्हणजे प्लेन एकसारख्या त्या सुरळीच्या वड्या होतात. सतत हलवत राहायचं म्हणजे एकसारखं छान बॅटर तयार होतंय आणि पीठ सुद्धा एकसारखं शिजलं जातं. या पद्धतीने ही सुरळीची वडी नक्की एकदा करून पहा, खूप चटपटीत होते. तुम्ही चव याची खरंच विसरणार नाही, एवढी चटपटीत होते. आणि ज्यांनी कोणी तुमच्या हातची जर सुरळीची वडी खाल्ली असेल तर तुम्हाला ते सतत बनवायला लावतील, एवढी चटपटीत ही सुरळीची वडी होते. पहा, हे बॅटर सतत हलवत राहिल्यानंतर एक 4 ते 5 मिनिटांनंतर अशा प्रकारे हे घट्ट व्हायला सुरुवात होते. घट्ट झाल्यानंतर सुद्धा सतत हलवतच राहायचं. हे पीठ घट्ट तरी झालेलं आहे, पण हे पीठ शिजलं की नाही हे कसं ओळखायचं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. कारण पीठ व्यवस्थित शिजल्याशिवाय सुरळीची वडी व्यवस्थित परफेक्ट येत नाही. आता हे व्यवस्थित एकत्र करायचं आणि याला झाकण लावून मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं वाफ द्यायची आहे. एक 2 मिनिटांनी झाकण काढायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं किंवा हलवून घ्यायचं हे पीठ, म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि जर वाटलं आपल्याला अजून थोडंसं कच्चं आहे तर पुन्हा एकदा झाकण लावायचं आणि पुन्हा एकदा मंद आचेवरती 2 मिनिटं वाफ द्यायची. हे पीठ शिजल्यानंतर पहा याच्यावरती एक चकाकी येते किंवा ज्या पद्धतीने आपण पिठलं केल्यानंतर त्यावरती एक पातळ असा लेयर येतो किंवा दुधावरची साय असते त्या पद्धतीनं जसा लेयर येतो, असा आला की समजायचं हे पीठ शिजलेलं आहे. आणि जर तसं तुमच्या लक्षात येत नसेल तर अजून एक पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे.
पीठ तयार झाल्यानंतरची प्रोसेस आहे ती खूप पटपट करावी लागते. पीठ जर थंड झालं तर सुरळीच्या वड्या व्यवस्थित येत नाही, त्यासाठी तिथून पुढची प्रोसेस पटपट करायची. हे तयार झालेलं पीठ आहे, यातील थोडंसं पीठ चमच्याच्या साहाय्याने घ्यायचं आणि ते प्लेटच्या पाठीमागच्या बाजूला पसरून घ्यायचं. पहा अशा पद्धतीनं. प्लेटला जर तेल लावलं तरी चालेल, जरी तेल लावलं नाही तरी सुद्धा काही हरकत नाही, कारण बेसन थंड झाल्यानंतर ते जे कुठल्याही भांड्याला चिकटत नाही, त्याची टेंडन्सी आहे. अशा पद्धतीने हे पीठ व्यवस्थित पसरून घ्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत हे बाकीचं जे पीठ तयार झालेलं आहे ते झाकून ठेवायचं, म्हणजे त्यातली वाफ जात नाही किंवा थंड होऊ द्यायचं नाही. थंड झालं तर ते पीठ व्यवस्थित पसरता येत नाही. हे पीठ आता व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थंड होणार नाही. पहा प्लेटला जे पीठ लावलेलं होतं ते थंड झालेलं आहे आणि आता पाहू शकता त्याचा व्यवस्थित असा रोल होतोय, तुटत नाही. अशा पद्धतीने जर रोल झाला तर समजायचं पीठ तयार झालेलं आहे. पहा अशा पद्धतीने पटकन त्याचा रोल होतो, भांड्याला अजिबात चिकटत नाही. तयार झालेलं पीठ आहे त्यातील थोडंसं पीठ एका ताटाच्या पाठीमागच्या बाजूला घ्यायचं आणि हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि जे उरलेलं पीठ आहे ते पीठ तोपर्यंत झाकून ठेवायचं, म्हणजे थंड होत नाही, कारण एका वेळेला एका ताटावरती सर्व पीठ बसणार नाही, त्यामुळे उरलेलं पीठ आहे ते आपण दुसऱ्या ताटावरती लावू शकतो. तोपर्यंत थंड होऊ नये यासाठी ते झाकून ठेवायचं आणि अशा पद्धतीने हे ताटाला पूर्ण हे पीठ पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ लेअर द्यायचा नाही किंवा जास्त जाडही नाही, मध्यम असा लेअर द्यायचा. हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं. पहा हे व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर चाकूने मधून कट करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढ्या साईजची वडी पाहिजे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. फक्त मी त्याचे बाजूचे काट आहेत ते थोडेसे काढून टाकते, म्हणजे मला व्यवस्थित वडी व्यवस्थित फोल्ड करता येईल. पहा आता अशा पद्धतीने याचा रोल करत जायचं. पहा अशा पद्धतीने व्यवस्थित अगदी छान रोल तयार होतो. उरलेले बाकीचे रोल सुद्धा अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. पहा किती छान सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. लेअर सुद्धा खूप छान आलेले आहेत. अशा पद्धतीने उरलेल्या वड्या सुद्धा आपण रोल करून घेणार आहोत.
बघूनच तोंडाला पाणी सुटते आणि याची चवसुद्धा खूप म्हणजे खूप अप्रतिम आहे. एकदम चटपटीत, तिखट, आंबट अशी एकदम चटपटीत चवीची ही सुरळीची वडी आहे. अशा पद्धतीने सर्व सुरळीच्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. तडका देण्यासाठी तडका पॅन गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये तेल टाकायचं. साधारण 2 चमचे या ठिकाणी मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा, कढीपत्त्याची पाने, 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा म्हणजे फोडणी जास्त करपणार नाही. तडका तयार झालेला आहे. आता हा तडका आहे तो या सुरळीच्या वडीवरती टाकायचा. अशा पद्धतीने कढीपत्ता, मोहरी, हिंग, त्याचबरोबर मिरची या सर्वांचा तडका आहे तो या वडीवरती टाकायचा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. थोडंसं किसलेलं सुकं खोबरं, जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ओलं खोबरं टाकलं तरीसुद्धा चालेल, माझ्याकडे नाही म्हणून मी सुकं खोबरं टाकलेलं आहे. तयार आहे चटपटीत अशी सुरळीची वडी. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा चटपटीत चमचमीत रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.